राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज विमान अपघातामध्ये मृत्यू झाला. अजित पवार हे विमानानं बारामतीकडे निघाले होते. त्यांच्यासोबत आणखी 5 जण विमानात होते. बारामतीजवळ आल्यानंतर विमान घिरट्या घालत खाली पडलं. विमान पडल्यानंतर मोठा स्फोट झाला. ही घटना एका CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या CCTVमध्ये विमान कोसळल्यानंतर मोठा स्फोट झाल्याचं दिसून येत आहे. तसंच हा अपघात 8:45 झाल्याचं दिसत आहे. दरम्यान अजित पवार यांच्यासोबत विमानात असलेल्या 5 जणांचा देखील या अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. अजित पवार यांच्या मृत्यूनंतर आज राज्यात सुट्टी जाहीर करत 3 दिवसांचा दुखवटा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केला आहे. अजित पवार यांच्या जाण्यानं राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्ते आणि नेत्यांना अश्रू अनावर झाले आहेत.